दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, सुशीलकुमार शिंदे तसेच अन्य नेते हे आज अकलूजला विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर पोहोचले. तिथं महाविकास आघाडीची बैठक होऊन माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघासंदर्भामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. यावेळी शरद पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की मोहिते पाटील हे महाविकास आघाडीमध्ये आल्यामुळं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात आल्यामुळं त्याचा परिणाम राज्यभर दिसेल तुम्हाला, आणि जरी आमचे आमदार कमी असतील तर निवडणुकीनंतर पहा काय चित्र असणार आहे ते. पहा शरद पवार काय म्हणाले ते.
या दोन मतदारसंघामध्ये आम्ही लोकांनी आमच्या सगळ्या सहकार्यांचा प्राथमिक आढावा घेतला. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमचे सहकारी विजयसिंह मोहिते आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील, याशिवाय या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या भागातले जे महत्त्वाचे तिन्ही चारही पक्षाचे नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे की या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना विजयी करण्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल ती करण्याची तयारी केलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं रवीसिंगांनी लढवावी, धैर्यशीलांनी लढवावी. आणि आज आम्ही त्यांना आग्रहाची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा. आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील, बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल. याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख 16, ती 16ला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोलापूरला भरले जातील.
नाही, 18ला.
अच्छा,
प्रणितीची.
आणि बैठक आपली.
16 तारखेला सगळ्यांची, दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोलापूरला होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रितपणानं काम करण्याच्याबद्दलचा निर्णय झालेलाच आहे. आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर चित्र बदललेलं दिसेल. सोलापूर जिल्हा हा नेहमीच पुरोगामी आणि गांधी नेहरूच्या विचाराचा पुरस्कार करणारा असा हा जिल्हा आहे आणि माझी खात्री आहे की या जिल्ह्याचा पूर्वीचा सगळा इतिहास बघितला तर या निवडणुकीमध्ये सुद्धा इथे आम्हा लोकांचे दोन्ही उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि ज्यांच्याकडे आता आपण बसलो त्यांच्यासह हे मोठ्या मताने विजयी होतील अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी दिली. आज या ठिकाणी विशेषतः खटाव, मान, खटाव, फलटण, सांगोला, माळशिरस, करमाळा आणि माढा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत यश देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, त्याचा आम्हाला लोकांना समाधान आहे.
सगळे तिकडं आहेत, आमदार सगळे तिकडं आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं.
आता निवडणुकीचा निकाल घ्याल तेव्हा सांगा कसं कळेल तुम्हाला.
पण म्हणजे मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे. बारामती असेल, माढा आणि सोलापूर, तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात.
असं आहे की हे जे काही निर्णय आहेत या निर्णयाचा एक संदेश नुसता एखाद्या मतदारसंघापुरता सीमित राहत नाही, तो राज्यात जातो आणि तो एक लोकांचा आत्मविश्वास वाढवणारा असा हा संदेश आहे आणि त्याचा उपयोग आम्हा लोकांना निश्चितपणानं होईल, लोक पाठिंबा देतील.
म्हणजे पवारसाहेब, आजच्या बैठकीचा मेसेज राज्यभर त्याचा परिणाम होईल.
निश्चित.
आपण तिघं एकत्र आल्यामुळे किती मतदारसंघांवर पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातल्या?
असं आहे की आम्ही तिघेच एकत्र नाही तर आम्ही चौघं एकत्र आहोत या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर डाव्या पक्षांची एक बैठक माझ्याकडे झाली, ज्याच्यामध्ये CPM, CPI हे होते, त्यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलते. मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होत्या. 4 जागा राष्ट्रवादीला मिळाली होती, एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपूरची आणि एक जागा तुमच्या औरंगाबादची तुमची
काँग्रेस.
MIM
मिळाली होती.
जलील.
हे जे चित्र होतं 5-6 जागेचं, हे या वेळेला कितीतरी पट्याने वाढेल अशी स्थिती आज आम्हाला दिसते.